नाशिक रोड शहरातील सुपरिचित छत्रपती फुले शाहू आंबेडकर चळवळीतील युवा धुरंधर सामाजिक कार्यकर्ते पत्रकार रवींद्र विठ्ठल जाधव यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त 5 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास मालधक्का रोड या ठिकाणी भारतरत्न फाउंडेशन नाशिक रोड आयोजित छत्रपती फुले शाहू आंबेडकर चळवळीतील महिला रणरागिणींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते म्हणजे सारेगामा फेम पार्श्वगायक चेतन लोखंडे यांच्या सदाबहार गीतांचा कार्यक्रम. रवींद्र जाधव यांनी केक कापताच विविध मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
रवींद्र भाऊ जाधव युवकांचे, समाजाचे प्रेरणास्थान, त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम अतिशय पारदर्शक आणि विचारवंत असा रवींद्र भाऊंनी साजरा केला आणि साजरा करत असताना महिलांना आदर्श ठरवणं, आदर्श पुरस्कार देणं, शाहू फुले आंबेडकर साहेबांना जे मेहनत करून गल्लीबोळामध्ये मार्गदर्शन करतात त्या महिलांचा सन्मान होणं फार गरजेचं असतं आणि तो रवींद्र भाऊंनी केलेला आहे. आम्हाला मिलिंद आप्पा गायकवाड यांनी माहिती दिली. त्यांचा आज वाढदिवस आहे. रवींद्र भाऊचं नाव आल्यावर आम्ही नाशिक सिन्नरमधले काही कार्यक्रम सोडून एक उगवतं नेतृत्व, त्या नेतृत्वाला, उगवत्या नेतृत्वाला शुभेच्छा द्यायला आपण गेलं पाहिजे म्हणून मिलिंद भाऊनी जे आम्हाला इथं आणलं यांचंही अभिनंदन करल आणि गायकवाड भाऊनी पण पत्रिका काल दिली आणि अशा कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. यांच्या भावी वाटचालीला माझ्या छावा मराठा संघटनेच्या वतीनं, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मी यांना शुभेच्छा देतो. पुढच्या शुभेच्छा नगरसेवक झाल्यावर जरूर द्यायला येईल ही शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यावेळी छावा संघटनेचे राष्ट्रीय नेते विलास पांगारकर, माजी आमदार योगेश घोलप, RPI युवक अध्यक्ष अर्जुन नाना पगारे, राष्ट्रवादीचे नेते मुन्नाभाई अन्सारी, युवा नेते मंगेश मोरे, अमोल पगारे, नगरसेवक केशव पोरजे, नितीन खरजूल, एकतावादी जिल्हाध्यक्ष आदेश पगारे, महिला नेत्या लक्ष्मीताई ताठे, भिवानंद काळे, व्यापारी बँकेचे संचालक मनोहर कोरडे, रामदास सदाफुले, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष प्रवीण बागुल, चावदास भालेराव, प्रभाकर कांबळे, प्रज्ञासागर शामराव भोसले, सागर दिगोळे, सूरज राजपूत, शहराध्यक्ष समीर शेख, भारत निकम, बौद्ध विहार ट्रस्ट अध्यक्ष विलास गांगुर्डे, कैलास तेलोरे, शिवसेना नेते नितीन चिडे, अमोल आल्हाट, चंद्रकांत भालेराव, भीमशाहीर विजयराज पगारे, पंडित साळवे, आकाश भालेराव, प्रकाश भालेराव, राजाभाऊ वानखेडे, बाळासाहेब सोनवणे, विशाल गांगुर्डे, बाळासाहेब भालेराव, पप्पू ऐरे, नागेश सोनवणे, रवी मोकळ, प्रशांत जाधव, भीमचंद चंद्रमोरे, मिलिंदप्पा गायकवाड, बाळा कदम, भास्कर चंद्रमोरे, किरण गडवे, संतोष आहिरे, कुणाल साळवे, काँग्रेस नेत्या कुसुम चव्हाण, सारिका कीर, जावेद पठाण, ज्येष्ठ पत्रकार दिगंबर शहाणे, चंद्रकांत बर्वे, सचिन वाघ, प्रशांत जेजूरकर, अनिल गुंजाळ, जितेंद्र नरवाडे, नूर सय्यद, नितीन बोराडे आदी उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी चेतन चंद्रमोरे, महेश चंद्रमोरे, अनिल चंद्रमोरे, सागर भालेराव, सचिन गांगुर्डे, सागर लुकनार, करण गायकवाड, सुशांत भोसले, स्वप्नील घायवटे, राजू चंद्रमोरे, विकास माने, स्वप्नील पगारे, विकी गाडेकर आदींनी परिश्रम घेतले. News bureau, Lokrajya news, Nashik road.